पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते विट्याचा राजाची आरती संपन्न. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील पीठाचा राजा म्हणून फेमस असणारे गणपती मंडळामध्ये महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री श्री शंभूराज देसाई यांच्या दौरा पश्चिम महाराष्ट्रातील 1.5 दिवसाच्या गणपती म्हणून फेमस असणारे तासगाव येथील पटवर्धन राजे यांच्या घराण्यातील गणपतीच्या रथ उत्सवास आले असता होते. त्यांचा परतीचा दौरा विटाच्या राजाचे दर्शन घेऊन मनोभावे आरती त्यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी किंगमेकर अमोलदादा बाबर, खानापूर आटपाडीचे आमदार सुहास भैया बाबर आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तासह या आरतीसाठी नागरिक उपस्थित होते. यावेळी काय म्हणाले पर्यटन मंत्री, चला जाणून घेऊया. inews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
त्यावेळेस असं आवाहन केलं होतं की सुहास बाबरांना मताधिक्य द्या, विटेकरांनी मताधिक्य दिले, आपली प्रतिक्रिया?
मी आत्ताच भैयाना मागाशी विचारलं, कारण मी 2-3 ठिकाणी मंडळांना जाताना त्या प्रभागामध्ये झालेल्या कामांचे बोर्ड बघितले. मी तिथं सगळ्या बोर्डवर स्वर्गीय भाऊंचं नाव आहे, भाऊंच्या निधीतनं ती कामं झालेली आहेत. त्यामुळं मी भैयाना म्हटलं, बाबा जसं भाऊंचे बोर्ड सगळीकडे दिसत आहेत, आता तुमचे पण दिसले पाहिजेत. आणि मी माननीय शिंदे साहेबांच्या वतीनं तुम्हाला विटेकरांना शब्द देतो की जसा आदरणीय स्वर्गीय अनिल भाऊंना एकनाथजी शिंदे साहेबांनी नगर विकास विभागाचा भरपूर निधी विटा शहरासाठी दिला, तसाच निधी आदरणीय शिंदे साहेब हे माननीय आमदार सुहास भैयांना विट्याच्या सर्व कामांच्यासाठी देतील. हा शब्द आज विट्याच्या राजाच्या दारामध्ये मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं देतो. आणि विटेकरांचं मी विटा नगर परिषदेच्या नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या सर्व सन्मान्य मतदार बंधू भगिनींचा आभार मानतो की 4,500 मताचं मताधिक्य या विधानसभेच्या निवडणुकीला माननीय सुहास भैयांना या ठिकाणी विटेकरांनी या ठिकाणी दिलेलं आहे. मी मनापासनं विटेकरांचे आभार मानतो. मी केलेल्या आव्हानाला, मी केलेल्या विनंतीला आपण प्रतिसाद दिला आणि एवढा विश्वासही मी व्यक्त करतो की आमच्या विश्वासाला आणि तुमच्या विश्वासाला ही तीळ मात्र तडा आमचे सहकारी आमदार सुहासभैया जाऊ देणार नाहीत. गेले 8-9 महिने ते आमदार झाल्यापासून त्यांची काम करण्याची पद्धत मी बघतोय. एक अभ्यासू विद्यार्थी जसा विधानसभेत पहिला तास सुरू झाल्यापासून बसतो आणि शाळा सुटायची घंटी झाल्यावर जातो, तसं सुहास बाबर भैयांचं विधानसभेतलं काम मी जवळनं पाहिलेलं आहे. कामकाजावर बारीक लक्ष ठेवणं, ज्या विषयावरची चर्चा सुरू असेल त्याचा जरी थोडासा संबंध आपल्या मतदारसंघाशी जोडता आला तरी पटकन उठून त्या विषयावरती बोलायचं, आपल्या मतदारसंघाचा प्रश्न तिथं मांडायचा आणि तो विधानसभेतनं सोडवून घ्यायचा. हे म्हणजे पहिल्या टर्मचे आमदार आहेत सुहास भैया असं बिलकुल वाटत नाही. चांगलं त्यांचं काम चालू आहे. विटाच्या राजाच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करतो की त्यांची कारकीर्द यशस्वी व्हावी आणि जसं भावना अनेक टर्म या मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करण्याची संधी या मतदारसंघानं दिली, गणरायानं आशीर्वाद दिला, तसं भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून अनेक टर्म या मतदारसंघाचा आमदार म्हणून सुहास भैयांना काम करण्याचे आशीर्वाद गणरायानं द्यावा एवढीच गणरायाच्या मी प्रार्थना करतो.
असं असताना पण भारतीय जनता पार्टी आपला मित्रपक्ष आहे आणि या ठिकाणी पण ते विरोधी पक्षाला ताकद देत आहेत, जसे की तुम्ही पण त्या सफर करताय.
हे बघा, थोडंसं घरात भांड्याला भांडं नेहमी लागत असतं. मोठं कुटुंब असलं, पूर्वी खटल्याचं घर आपण म्हणायचो, 7-8-10 भाऊभाऊ असायचे आणि मग घर मोठं असलं की काही ना काहीतरी किरकोळ कारणामुळं घरात भांड्याला भांडं लागतं. पण घरातला करता जो असतो तो ह्या सगळ्या प्रश्नांवरती बरोबर मार्ग योग्य वेळी काढत असतो. त्यामुळं आमचे हे तीन नेते जे आहेत, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय दादा, हे असे किरकोळ किरकोळ काही विषय जरी झाले तरी हे तिघंजणं त्यातनं समन्वयातनं मार्ग काढतील आणि बिलकुल महायुतीमधल्या कुठल्याही विद्यमान आमदारांना कसल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता आम्ही महायुतीचे सर्व नेते मिळून घेऊ.